श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं आमच्या आदिगुरू फॅमिली या चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज या व्हिडिओमध्ये जाणून घ्या गुरुपुष्प अमृत योग काय आहे, गुरुपुष्प अमृत का साजरा करतात व या दिवशी काय खास सेवा कराव्या ज्याने आपल्या जीवनात धन, ऐश्वर, आरोग्य आपल्याला मिळेल. जाणून घ्या. पंचांगाप्रमाणे जेव्हा गुरुवारी पुष्प नक्षत्र येतो त्या दिवशी गुरुपुष्प अमृत योग होतो. हा योग विशेष फलदायी असतो. या दिवशी दिलेली सेवा व उपाय करून गुरुकृपा प्राप्त करून घ्यावी. गुरुपुष्प अमृत योग हा आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी असतो. या काळात आवर्जून श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. तसेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. या सेवेने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होऊन लक्ष्मी प्रसन्न राहते. त्यानंतर जाणून घ्या इतर सेवा व या दिवसाचे महत्त्व. श्री प्रभू रामचंद्रांचे लग्न या गुरुपुष्प अमृत योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असून सुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर वनवासात गेले. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा प्रथा रूढ झाली आहे की या योगावर विवाह करत नाहीत. बाकी सर्व कार्यास शुभ पुण्यदायी असा हा योग असतो. गुरुवारी आलेले हे पुष्प नक्षत्र मात्र लहान बालकांना औषध प्राशन करण्याकरता व सुवर्णजल प्राशन करण्यासाठी फार उपयुक्त असतो. हे नक्षत्र श्री लक्ष्मीकारक आहे. या योगावर सराफाकडून एक चांदीचे निरंजन आणावे. हे निरंजन आणून सलग बारा दिवस चढत्या क्रमाने वाती लावाव्या. पहिल्या दिवशी दीपपूजन करावे. पुढील क्रमांक असा ठेवावा. पहिल्या दिवशी एक वात लावावी, दुसऱ्या दिवशी दुसरी, तिसऱ्या दिवशी तीन वात लावाव्या व चौथ्या दिवशी चार वाती, असं करत बाराव्या दिवशी बारा वाती लावाव्या. याप्रमाणे वात प्रज्वलित करून लावावी व नंतरचे बारा दिवसानंतर वाती तेराव्या दिवसापासून उतरत्या क्रमाने लावाव्या. क्रम असा ठेवावा की तेराव्या दिवशी अकरा वाती, त्यानंतर दहा, नऊ, आठ, सात असा क्रम ठेवावा. एकूण हा तेवीस दिवसाचा कार्यक्रम आहे. आठवड्याचे चार दिवस वगळून कार्यक्रम सुरू ठेवावा. यात शुद्ध गायीचे तूप वापरावे. हा अत्यंतच प्रभावी लक्ष्मीप्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी करायचा उपाय आहे. अर्थातच त्या व्यक्तीने नित्यसेवा करणे आवश्यकच आहे, तरच गुण लवकर येतो. तसेच या पुण्यकाळात नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करून ते तीर्थ घरात सर्वांनी घ्यावे. नित्यसेवा या काळात करता आली तर अतिउत्तमच आहे. तसेच हा योग लहान बालकांना औषधयुक्त सुवर्णजल प्राशन म्हणजेच पिण्यासाठी करण्यासाठी अत्यंत शुभ असते.
यास सुवर्णप्राशन संस्कार म्हणतात. पुष्प नक्षत्र हे औषधी व रोग निवारण करणारे शुभ नक्षत्र आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधे घेण्याची सुरुवात जमले तर या गुरुपुष्प अमृत योगावर करावी. तर आजसाठी एवढंच होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आमच्या आदिगुरू फॅमिली या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.